अमरावतीत भाजपाला मोठा राजकीय बूस्ट मिळाला आहे. मसानगंज, विलासनगर, मोरबाग, गवळीपुरा, नवसारी आणि शेगाव रहाटगाव परिसरातील शेकडो काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. गंगा सावित्री निवासस्थानी नवनीत राणा यांच्या उपस्थितीत हा सामूहिक प्रवेश सोहळा पार पडलाय. यावेळी अचलपूर नगर परिषद निवडणुकीतील नगराध्यक्षपदाच्या उमेदवार रुपाली अभय माथने आणि अभय माथने यांनीही नवनीत राणा यांची भेट घेऊन शुभेच्छा स्वीकारल्यात. अमरावती शहरात भाजपची ताकद वाढवणारी मोठी राजकीय घटना आज पाहायला मिळाली आहे. मसानगंज, विलासनगर, मोरबाग, गवळीपुरा, नवसारी आणि शेगाव रहाटगाव परिसरातील शेकडो काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते भाजपमध्ये दाखल झालेत. गंगा सावित्री निवासस्थानी झालेल्या या कार्यक्रमात ढोल ताशे, फटाक्यांची आतिषबाजी आणि मोठ्या उत्साहात कार्यकर्त्यांनी पक्ष प्रवेश केलाय. मसानगंज, विलासनगर आणि मोरबाग येथील काँग्रेस कार्यकर्त्यांनी दीपक सम्राट यांच्या नेतृत्वात प्रवेश केलाय. तर शेगाव रहाटगाव परिसरातील काँग्रेस पक्षाचे माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील व माजी आमदार रावसाहेब शेखावत यांचे निष्ठावान समर्थक असलेल्या आकाश तायडे व कल्याणी तायडे यांच्या नेतृत्वात शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये सहभाग नोंदविलाय. नवीन कार्यकर्त्यांचे स्वागत करताना नवनीत राणा यांनी सर्वांचे मनापासून अभिनंदन केले. अमरावतीच्या विकासासाठी, नागरिकांच्या प्रश्नांवर प्रभावी लढा देण्यासाठी आणि पारदर्शक कार्यपद्धतीसाठी एकदिलाने काम करण्याचे आवाहनही त्यांनी केले. या मोठ्या पक्षप्रवेशामुळे भाजपची संघटनात्मक ताकद अमरावतीत आणखी वाढल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात होत आहे. यासोबतच अचलपूर नगर परिषद निवडणुकीतील नगराध्यक्ष पदासाठीच्या उमेदवार रुपाली अभय माथने आणि अभय माथने यांनी नवनीत राणा यांची भेट घेऊन त्यांचे मार्गदर्शन व शुभेच्छा घेतल्यात. या कार्यक्रमाला माजी महापौर संजय नरवणे तसेच सुनील काळे, ललित समदुरकर, राधा कुरील, कामेश साहू, कौशिक अग्रवाल, विक्की शर्मा, राजू कुरील यांची उपस्थिती होती.
आणि सीट आम्ही 101% मंदाकिनीताई सुधाकर पाटील भारसाकळे यांची सीट आम्ही आणून दाखवणार.